आम्ही राहतो ऑफिस थर्ड फ्लोअरला. थर्ड फ्लोअरला म्हणजे तीनशे तेरा माझं ऑफिस नंबर आहे. आणि लिफ्ट आहे, लिफ्टवरनं आम्ही येतो. पायऱ्या पण आहेत पण चालायचं होत नाही म्हणून लिफ्टचा वापर करतो. आणि पुढं आहे आमचं ऑफिस तीनशे तीन, म्हणजे पुढे एक ऑफिस आहे, खाली तीन ऑफिस आहेत आणि वरती एक, टोटल असे पाच ऑफिस आहेत. आणि ब्रांच तर वेगळं आहेत, पण खाली आहे तीन ऑफिस आणि वरती आहे एक. आणि हा आहे माझं ऑफिस, म्हणजे इथे सर वगैरे राहतात. चला तर पहा माझ्या ऑफिसचा आतला परिसर. गेल्या गेल्या फर्स्टला एच आर, सेकंड मी आणि थर्ड आमच्या सरांचं कॅबिन आहे. आणि हा स्टाफ आहे. स्टाफ टोटल भरपूर आहेत तिथं, थोडे लोक बसतात पुढे आणि खाली. हा आहे माझं कॅबिन. कॅबिनमध्ये गेल्या गेल्या माझं पूर्ण परिसर बघा, म्हणजे मला हा खूप आवडतो कॅबिन, कारण झाडे वगैरे खूप आहेत त्यामुळं मला जास्त आवडतो. आणि जास्तीत जास्त हा आंब्याचं झाड आहे आणि आंबे उठलेले पण आहेत, म्हणजे कैऱ्या खूप आवडतात, काढता येत नाही पण मला बघता येतो, त्यामुळे मला खूप आनंद वाटतो. आणि मेट्रो हाऊस पण आहे तिथं, म्हणजे मेट्रो आता जात नाही, चारला वगैरे जातो, त्यामुळं मेट्रो हाऊस पण मला दिसून येतं इथलं इथंच. आणि हा छोट्याशा कॅबिनमध्ये मी एकटी राहते. आणि पुढं आहे म्हणजे सोफा, सोफा म्हणजे मीटिंग हॉल आहे. हा आहे माझा एच आरचा कॅबिन आणि इकडं एच आर आणि लेफ्ट साईडला सर, म्हणजे मधी मी बसते कारण माझं कामच तसं आहे. मला सर्वांच्या मध्येच बसून माझं काम करून घेतात सर. आणि मी सांगितल्याशिवाय एकही काम होत नाही असं नाही, पण माझ्या कामावरती डिपेंडेड काम आहे जास्तीत जास्त. आणि मी काय काम करते, मी अकाउंटिंग काम करते. अकाउंटिंग म्हणजे माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झाले, ते पण बी कॉममध्ये, मराठी मीडियममध्ये झालं आहे ते पण सांगते, कारण मला इंग्लिश मीडियममध्ये झालेलं नाही आहे, तरी मला सेवन इयर एक्सपिरियन्स आहे, त्यामुळं मला हा काम पूर्णपणे जमतो. आणि माझं कामाचबद्दल सांगायचं झालं तर मी म्हणजे काय काम करते, तर मी अकाउंटिंग काम करते, म्हणजे <clears throat> bill वगैरे बनवायचे ते सर्वे. आणि जास्तीत जास्त मला सॅलरी शीटचे कामं असतात, म्हणजे सॅलरी वगैरे कसं करायचे. टोटल आमचे एकशे ऐंशी किंवा नव्वद वगैरे स्टाफ असेल, पण इथं स्टाफ आहे नाईंटी फाय लोकांचं मला सॅलरी करावं लागतो. आणि मला इनवाइस तयार करून पुढच्या कंपनीला इनवाइस शेअर करावा लागतो आणि त्यांच्यानुसार मला मेल वगैरे पाठवून त्यांचे पेमेंट रिसीट करून घ्यावा लागतो. आणि हा लॅपटॉप माझ्या ऑफिसकडनंच मला दिलेला आहे, पण मी इथंच करते काम. कधी कधी जास्त काम असेल तर वर्क फ्रॉम होम पण देतात सर. आणि मला टार्गेट वगैरे काही नाही, माझं काम करू न करू मला सॅलरी फिक्स असतो, त्यामुळं काही टेन्शनच नाही आहे. आणि नक्की सांगा, माझं ऑफिस टूर थोडक्यात काढलेलं आहे, कारण मला मोबाईल अलाउड आहे, तरी मी थोडं थोडं काढले, कारण जास्त आपण कोणाच्या कॅबिन वगैरे शेअर करता येत नाही, तरी मी ट्राय केले. कसं वाटलं नक्की सांगा. Share, comment, like.